Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत MAHAGENCO EXAM 2025 याबद्दल जी जाहिरात आलेली आहे त्याबद्दल पात्रता, वयोमर्यादा, वेतन वगैरे हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंडला सुद्धा शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे आणि पूर्ण समजून घ्यायचे आहे की आपण या जाहिरातमध्ये काय काय बघणार आहोत. तर अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका 2025 ची बॅच स्टार्ट झालेली आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी दोन असे पद आहेत, कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस आहे ₹3000, 1 year validity सुद्धा आहे तो. आणि बॅचचे वैशिष्ट्य आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे record lecture, test series, e books, note मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर अवेलेबल आहेत. तसंच अकॅडमीमध्ये ANM, GNM ची ऑफलाईन बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. 100% गॅरंटी आहे तुमच्या सिलेक्शनची. लवकरात लवकर अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे 80104577 यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच लगेच जॉईन करू शकता. तसंच आता आपण बघणार आहोत की आपल्याला महाजेनकोची जी आलेली आहे त्यासाठी आपण आता बघणार आहोत. बघा, पहिला आहे काय म्हटलेलं आहे, ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आपल्याला Maharashtra State Power Generation Company Limited. ठीक आहे, त्यासाठी company with manpower strength more than 11,000, potential for further growth, we are looking for high caliber industry for the following position. कोणत्या कोणत्या पोझिशनसाठी आहे हे तुम्हाला ह्या याच्यामध्ये आलेलं आहे. बघा, फर्स्ट आहे HR 1 executive chemist, second आहे ॲडल्ट एक्झिक्युटिव्ह केमिस्ट, थर्ड आहे डेप्युटी एक्झिक्युटिव्ह केमिस्ट, फोर्थ आहे असिस्टंट केमिस्ट आणि then HR 4 आहे assistant chemist MSc environmental chemistry. ज्यांच्या MSc environmental chemistry मध्ये झालेलं आहे त्यांच्यासाठी क्वालिफाईड कॅन्डिडेट म्हणत आहे. HR 5 आहे ज्युनियर केमिस्ट, HR 5 आहे junior chemist for MSc environmental chemist साठी आहे. ठीक आहे, बघा, तर यासाठी आपल्याला जे एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी आपल्याला टोटल पद आहेत 3 पदे आहेत. ठीक आहे, यांचं सब डिवायडेशन केलेलं आहे. आणि एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी आपल्याला पदे आहेत 19 पदे आहेत. बघा, एक्झिक्युटिव्ह केमिस्ट मध्ये आपल्याला SC चे नाही आहेत. ठीक आहे, VGA, NTB, NTC, NTD, SBC, OBC ची एक जागा आहे, SBC, CE, EWS open ची एक जागा आहे. असे मिळून यांच्यामध्ये हे 3 जागा आहेत. ठीक आहे, त्यानंतर ॲडल्ट एक्झिक्युटिव्ह केमिस्ट मध्ये आहे आपला WRD OE O, WRD म्हणजे वुमेन साठी आहे.
बघा, ठीक आहे. वुमेन आपण काय बघत होतो? एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी एक जागा आहे VJ ची, ओबीसी मध्ये एक, ओपन मध्ये एक, असं टोटल 3 आहे. Then second आहे आपला एक्झिक्युटिव्ह केमिस्टची वुमन रिझर्वेशनची 2, तसेच वुमन रिझर्वेशनची ओबीसी मध्ये आहे एक जागा. त्याच्यानंतर वुमेन साठी एक जागा, एसबीसी EWS मध्ये पण एक आणि ओपन मध्ये असे 19 जागा आहेत. ठीक आहे. डेप्युटी एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी टोटल जागा आहेत 27, 27 ची टोटल जागा आहेत. सगळ्यांचे डिवायडेशन केलेलं आहे. Then assistant chemist साठी 68, वुमेन साठी 21 आणि SP2 म्हणजे मेंटली स्पोर्ट्स पर्सन साठी आहे, ते स्पोर्ट्स पर्सन साठी आहे 2. ठीक आहे. हा, त्यानंतर assistant chemist MSc environmental chemistry qualified. काय बघितलं आपण? हे चार बघितले. आता ज्यांच्या MSc environmental chemistry मध्ये झालेलं आहे त्यांच्यासाठी 7 जागा आहे. ठीक आहे. त्यानंतर ज्युनियर केमिस्ट साठी आहे, ज्युनियर केमिस्ट साठी 44 जागा आहेत. ठीक आहे, ज्युनियर केमिस्ट साठी. अँड ज्युनियर केमिस्ट ज्यांच्या MSc environmental मध्ये आपला एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री मध्ये ज्यांचे MSc झालेले आहे त्यांच्यासाठी ज्युनियर केमिस्ट्री जागा आहेत 5. असे पूर्ण जागांचे डिवायडेशन केलेले आहे. ठीक आहे, हे बघा तुम्ही. त्यानंतर आता आपण बघूया की बघा यामध्ये आपल्याला काय क्वालिफिकेशन वगैरे आहे तुम्हाला मी सांगणार आहे. एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी आपल्याला पे स्केल किती राहणार आहे आपण बघणार आहोत. 97,222 आपल्याला 1 लाख म्हणजे आपल्याला हे एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी 1 लाखापर्यंत पेमेंट राहील. ठीक आहे. तसंच यामध्ये क्वालिफिकेशन आहे B BTech degree in chemical technology engineering from reputed and recognized university institute by UGC and AICTE इथं सांगितलं आहे. त्याच्यानंतर or MSc chemistry in either organic, inorganic or environmental branch from reputed and recognized university institute by UGC and AICTE. यासाठी हे क्वालिफिकेशन एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी आपल्याला हे क्वालिफिकेशन पाहिजे आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म फिल करू शकता. आणि इथं सांगितलं आहे Total experience 9 year post qualification, म्हणजे तुमचं पोस्ट क्वालिफिकेशन झालं पाहिजे 9 इयर्स साठी आणि experience working on the thermal power station from, तुम्ही एक्सपिरियन्स झाला पाहिजे थर्मल पॉवर स्टेशन साठी capacity 210 megawatt and above, out of which at least 5 years should be position at additional executive chemist and deputy chemist from 2 year additional executive. 2 year additional executive साठी सुद्धा experience of aforementioned post should be accordance with the respective pay scale in MAHAGENCO. समजलं? आपल्याला एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी हे आपल्याला हे क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स पाहिजे आहे. तसं आता आपण आपले सेकंड पोस्ट बघूया की सेकंड मध्ये काय दिलेलं आहे. ही आपली सेकंड पोस्ट आहे की ऍडल्ट एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी आपली पे स्केल आहे 97,222 1,56 1 lakh 1,15,645. ठीक आहे. तसंच आपल्याला क्वालिफिकेशन बघा, आपलं काय क्वालिफिकेशन आहे? BE BTech degree in chemical technology. ज्यांची BE BTech degree chemical technology आहे from reputed and recognized university by UGC. ठीक आहे. आणि ज्यांचे MSc झालेलं आहे, MSc chemistry in either organic, inorganic, environmental branch from reputed recognized university institute by UGC or AICTE. BSc chemistry, BSc chemistry reputed and reorganized university institute by UGC or AICTE. BSc with chemistry as on one of the subject. BSc झालेला आहे केमिस्ट्री, केमिस्ट्री सोबत दुसरा पण सब्जेक्ट मध्ये तुमचं झालेलं असेल, त्यासाठी पण तुम्ही हा इलिजिबल आहे हा एक्झाम साठी. आणि एक्सपिरियन्स काय आहे? For BE BTech degree in chemical technology, MSc, BE BTech degree in chemical technology, BE BTech degree in chemical technology, MSc chemistry, total 7 year post graduation working experience from thermal roll station Khardi having 210 megawatt. तुम्हाला 7 वर्षासाठी थर्मल पॉवर स्टेशन केमिस्ट रोल साठी तुम्ही 210 मेगावॅटच्या पेक्षा आणि त्याच्या जास्त मध्ये तुम्ही एक्सपिरियन्स असला पाहिजे. Out of which to minimum year should be position of the executive chemist. ठीक आहे. Then म्हटलेलं आहे minimum 7 year of post qualification working experience on the payroll of thermal station having capacity 210 megawatt above in position of assistant chemist. The experience should be accordance with the respective pay scale of MAHAGENCO, J pay scale आहे त्यांसाठी. For BSc chemist, तुमच्या BSc chemist total experience 12 year for post qualification experience in thermal power station having capacity 210 megawatt and above, out of which a minimum 4 years should be in position of the executive chemist or minimum 10 year Minimum 10 year of post graduation working experience on the payroll of thermal power and तेच आपल्याला जे सांगितलेलं आहे, experience should be accordance in the respective of MAHAGENCO. ठीक आहे. आता थर्ड आपली पोझिशन आहे डेप्टी एक्झिक्युटिव्ह केमिस्ट साठी आपल्याला पे स्केल काय राहणार आहे? यामध्ये आपले पे स्केल आहे 73,580 to 88,555 अशी आपली पे स्केल राहणार आहे. ठीक आहे. यासाठी आपल्याला क्वालिफिकेशन पाहिजे आपला B degree in chemical technology and reputed recognized university institute UGC and AICTE. MSc chemistry पाहिजे तुमच्या organic or inorganic environmental branch from reputed recognized university institute by UGC or AC AICTE. आणि त्याच्यानंतर MSc पण केमिस्ट्री पाहिजे, BSc chemistry. ठीक आहे. For BE BTech degree in chemical technology, MSc either environmental, total 3 year experience म्हणत आहे इथं पण. आणि आपल्याला तेच आपला जो थर्मल पॉवर स्टेशन साठी आपल्याला हॅव्हिंग कॅपॅसिटी 210 मेगावॅट साठी आपल्याला एक्सपिरियन्स 3 इयरचा म्हटलेला आहे. ठीक आहे. तसंच then आहे BSc, ज्यांच्या BSc chemistry झालेला आहे त्यांच्या टोटल 7 इयर एक्सपिरियन्स पाहिजे आहे थर्मल पॉवर स्टेशन मध्ये 210 मेगावॅट. ठीक आहे. Then fourth आहे आपला असिस्टंट केमिस्ट साठी आपली फोर्थ आहे. त्यामध्ये आपली पे स्केल आहे 58,000 to 562, सात, सॉरी, 71,460 आपली पे स्केल आहे. तसं आपलं क्वालिफिकेशन आहे BE BTech degree in chemical engineering from reputed organized university institute by UGC. यामध्ये पण आपल्याला MSc chemistry पाहिजे, BSc chemistry पाहिजे. ठीक आहे. Total BE BTech degree in chemical technology, MSc chemistry either environmental branch, no previous. ह्या एक्झाम मध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स नाही म्हटलेलं आहे. कोणती पोझिशन आहे? असिस्टंट केमिस्ट साठी तुम्हाला एक्सपिरियन्स नाही पाहिजे, पण तुमच्या BE BTech degree chemical technology पाहिजे आणि MSc chemistry पाहिजे. ठीक आहे. तसंच for BSc chemistry total 3 years. हा, हे यांच्यासाठी एक्सपिरियन्स नाही पाहिजे आहे, पण तुमच्या BSc chemistry झालेला आहे तर तुम्हाला 3 इयर्स एक्सपिरियन्स लागेल क्वालिफिकेशन. ठीक आहे. त्यानंतर नोट म्हणत आहे, minimum 10 seats out of the advertised seats from assistant chemist shall be filled in the MSc environmental chemical branch. ठीक आहे. आणि आपली आता पाचवी स्केल आहे.
सॉरी, आपली फिफ्थ पोस्ट आहे ज्युनियर केमिस्ट. ज्युनियर केमिस्ट साठी हे बघा, पे स्केल 44,435 to 54,410 हे आपली पे स्केल आहे. क्वालिफिकेशन आहे आपला BE BTech chemical technology, reputed organization university by UGC and SA. No, यामध्ये पण आपल्याला experience, no experience is necessary. ठीक आहे. Then आपली सेकंड पोझिशन आहे MSc chemistry in either organic, inorganic branch from the reputed university. याच्यामध्ये पण तुमच्या बीएससी केमिस्ट्री पाहिजे आहे. ठीक आहे. त्यानंतर हे फीस अप्लिकेबल आहे. बघा, तुमचे एक्झाम फॉर्म सुरू झालेले आहेत. 12 टू 12/2/2025 पासून सुरू झालेले आहेत. आपली लास्ट डेट आहे एक्झामची 12/3/2025 पर्यंत आपण एक्झाम फॉर्म फिल करू शकतो. ठीक आहे. आणि तसंच आपल्या अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेची बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंगचे दोन असे पद आहेत, कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी. बॅचची फीस आहे ₹3000, 1 year validity सुद्धा आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायचं तर अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे 18010457760, यावर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि बॅचचे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपात असणार आहे. तुम्हाला पर्सनल गायडन्स सुद्धा प्रोव्हाइड केले जाणार आहे. तसंच आपल्या अकॅडमीमध्ये ANM GNM ची ऑफलाईन बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ऍडमिशन करून बॅच जॉईन करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.